आप देख रहे हैं सक्षम भारत टीवी. महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनामध्ये आज जी शांतता रॅली निघालेली आहे यामध्ये कोणत्याही पार्टीचा, कोणत्याही पक्षाच्या संघटनेचा झेंडा नाही, तर धम्मध्वज घेऊन ही रॅली निघालेली आहे. पण कुठे ना कुठे असं वाटत नाही का की मोठ्या स्तरावरती आंदोलन जर न्यायचं आहे तर राजकीय पार्ट्यांनी किंवा पक्ष नेत्यांनी एकत्रित येऊन हा लढा मोठा करायला पाहिजे?
तसं लढा तर हा पार्ट्यांनी एकत्र येऊन मोठा करायलाच पाहिजेत. आजचा हा शांती मार्च आहे. तसं आम्ही बहादुरिया मंदिर आंबेडकरवादी संघर्ष समितीतर्फे पूर्ण ह्या मार्चमध्ये सामील झालेलो आहोत. आणि ह्यानंतर पण आम्ही आता पाच तारखेला अशोक सम्राट जयंतीनिमित्त आम्ही बुद्धगयामध्ये बसने ट्रॅव्हल्स करून यांनी त्याचं बिहार सरकार म्हणजे जिथे जे लामा आहेत त्यांना पाठिंबा जाहीर करण्यासाठी आंबेडकरवादी संघर्ष समितीतर्फे आम्ही त्याचा पाठिंबा द्यायला जात आहोत. तिथे पण लोकांनी यायला पाहिजेत आणि हा मार्च सक्सेस करायला पाहिजेत.
इथं नागपूरमध्ये जो आंदोलन होत आहे तर काय असं वाटत नाही का की इथल्या या इथं जनसमुदाय जो जमा झालेला आहे त्याच्यापैकी दहा टक्के तरी लोकांनी इथं जायला पाहिजे की नाही?
हो, जायला पाहिजे, नक्की जायला पाहिजे तिथे.
काय सांगाल तुम्ही, आज जो शांती मार्च निघालेला आहे या शांती मार्चच्या मागण्या काय आहेत?
सर, महाबोधी महाविहार हे प्रामुख्याने बौद्धाच्या स्वाधीन झाले पाहिजेत आणि एकोणीसशे एकोणपन्नासचा जो ॲक्ट आहे तो रद्द करून बौद्धाच्या स्वाधीन म्हणजे बौद्धांनाच मिळाला पाहिजे. त्याच्यात इतरत्र कोणत्याच म्हणजे जातीच्या म्हणजे त्याच्यात इन्व्हॉल्व पाहिजेत नाही.
आतापर्यंत त्या समितीमध्ये वेगवेगळ्या म्हणजे जवळपास किती चार बौद्ध, चार हिंदू आणि एक कलेक्टर असा आहे, तर काय त्यामध्ये सरसकट बौद्धांचीच नोंद व्हायला पाहिजे का?
हा, सगळे म्हणजे सगळे बौद्धच व्हायला पाहिजेत आणि ते भंतेजीच्याच म्हणजे मार्गदर्शनाखाली त्यांना म्हणजे स्वाधीन केलं पाहिजे.
काही विरोधी लोक म्हणतायत की तो बौद्ध नाही तर हिंदू मंदिर आहे, त्यावर तुमचं काय म्हणणं आहे?
नाही सर, अगर बौद्ध नाही तर ते हेरिटेज जे जागतिक पातळीवर या देश पातळीवर हेरिटेज जे नोंद होते त्याच्यामध्ये बौद्धाचेच उल्लेख आहे, त्याच्यामुळे ते दुसऱ्या जातीचं होऊ शकत नाही या दुसऱ्या धर्माचं होऊ शकत नाही. ते बौद्ध म्हणजे बौद्ध लोकांचंच आहे आणि बौद्धालाच मिळालं पाहिजे.
काय सांगाल तुम्ही?
महाबोधी विहार जे आहे, जसं आता लोक म्हणजे मनुवादी लोकांच्या म्हणणं आहे की हा बौद्ध विहार नाही, हिंदू मंदिर आहे. तर मी सांगू इच्छितो की त्या काळामध्ये बौद्ध मंदिरच म्हणत होते आणि तिथं बुद्धाचीच मूर्ती आहे. आज तिथं जरी चार बौद्ध न चार ब्राह्मण असतील, पाच ब्राह्मण असतील ना एक कलेक्टर असेल, पर ते जे चार बौद्ध भिक्षू तिथं आहेत ते आमच्या विचाराचे, तथागताचे विचाराचेच नाही आहेत. म्हणून आम्हाला तो बौद्ध विहार पूर्ण मुक्ती पाहिजे आणि तिथं बौद्ध भिक्षू जे आमचे कमिटीचे बनतील ते समता, स्वातंत्र्य, बंधुताचा जे तथागतांचा मार्ग आहे तेच मार्गाने ते विहारा विहाराचा परिचालन होईल. आज जे आहे तिथं विडंबना होत आहे, तथागतांच्या विचारांची विडंबना होत आहे. म्हणून तो विहार महाबोधी विहार बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावं एवढी आम्ही बिहार सरकारला ते एकटं रद्द करून मागणी करत आहोत. हो.